व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बंटी पाटील साहेब, जे आपल्यासाठी खास कोल्हापूरवरनं आले, माझे सहकारी, आपले दुसरे प्रमुख पाहुणे आदरणीय विशाल पाटील साहेब, आदरणीय तालुका अध्यक्ष, नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष मल्लू पाटील साहेब, आदरणीय अशफाक बलोर्गीजी, आदरणीय नंदकुमार पवार साहेब, आदरणीय काका पाटील साहेब, आदरणीय सुवर्णाताई मलगोंडाताई, आदरणीय अरुण जाधवजी, अशोक देवकतेजी, आदरणीय शटगार सर, आनंद बुक्कानुरेजी, मांतेश्वर पाटीलजी, बसवराज बाणेगावजी, सुनीताताई दुपारगुडेजी, मल्लिकार्जुन हत्तेजी, शिवयात्री लालसंगीजी, संजय गायकवाडजी, वीरपक्ष करजगीजी, गोदावरीजी, शिवानंद बिराजदारजी, समानंद होटकरजी, निशांत कवडेजी, सैफन फुलारीजी, सुनील खवळेजी, मुनाफ दिवटेजी, विलास राठोडजी, सोनू बलोर्गीजी, हर्षदीप गायकवाडजी, राजू वाघमारेजी, मल्लीनाथ भारगीजी, उपस्थित अक्कलकोट तालुक्याचे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, सर्व गावागावातून आलेले सर्व शेतकरी मायबाप, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी स्वामी समर्थांच्या या पावन नगरीत आज या दोन्ही पाहुण्यांचा स्वागत करते. बंटी दादा अनेकदा आलेत आपल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाला आणि आज देखील आवर्जून ते ह्यासाठी ह्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमासाठी आली. मी दोघांचे मनापासून आभार मानते. आज शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्यासमोर देखील विनम्र अभिवादन करते. आज एक वेगळं वातावरण आपल्यासमोर सगळ्यांना दिसून येत आहे. सगळ्यांच्या मनात धाकधूक होती, काय होईल काय नाही. माझ्या मनात नव्हती, कारण का मी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये प्रत्येक गावात गेली, प्रत्येक गावात जायची आणि अफाट गर्दी व्हायची, अफाट गर्दी. त्या गर्दीमध्ये 80% लोक सांगायची, ताई आमची बिलं भरा. त्या गावातली 80% लोक म्हणायची, ताई आमची बिलं भरा. पण मी काय बोलू शकली नाही, मला गप्प बसावं लागायचं. तेरी बी चुप मेरी बी चुप. कोंडी झालेली, कोंडी.
पण होते काँग्रेसवर प्रेम करणारे लोक. काँग्रेस पक्षाचा झेंडा त्या गावात खांद्यावर घेणारी ती लोक होती. आणि माझ्या डोळ्यात पाणी यायचं की का त्यांच्यावर एवढा मोठा अन्याय झाला पाहिजे. पण मी हातपाय काहीच करू शकत नाही. पण आता दिलखुलासपणे तुमच्यासोबत आंदोलनाला बसणारे आणि भांडणार. आता मार्ग मोकळा झाला. ज्या दिवशी म्हेत्रे साहेबांबद्दल माझ्या मनात आदर आहे. आता तुम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यांचं डबल इंजिन सरकार असेल, ट्रिपल इंजिन सरकार आहे, ती एक वॉशिंग पावडर निरमा. अशोक चव्हाण का गेले? Washing powder Nirma. Ajitdada का गेले? Washing powder. मग म्हेत्रे साहेब का गेले? समझने वालों को इशारा काफी. मल्लू पाटीलजी त्या दिवशी श्रीशैलमला होते. खूप मोठे शिवभक्त, खूप मोठे शिवभक्त. ते पण आहेत, मी पण आहे. त्यांना फोन केला. मग मी त्यांना सांगितलं, तुम्ही श्रीशैलमला आहात, योग्य तो निर्णय घ्या. देवाच्या ठिकाणी असताना ही बातमी तुमच्या कानावर आली म्हणजे तुमचा मार्ग मोकळा झाला, तुम्हाला पुढचा रस्ता क्लिअर आहे. एवढे वर्ष मी आधी पण म्हेत्रे साहेबांच्या समक्ष पण मल्लू पाटीलजींना सांगितलं होतं की तालुका अध्यक्षपद घ्या. आज सांगतो, उद्या सांगतो, एक महिना गेला. आज सांगतो, उद्या सांगतो, 2 महिने गेले. आज सांगतो, उद्या सांगतो, 3, 4, 5, 6 महिने गेले. पण जेव्हा हा निर्णय आला तेव्हा एका झटक्यात म्हणाले होतो. म्हणजे ह्याचा अर्थ काय की दुसऱ्यांना संधी आता मिळायला सुरू झाली, जी एवढे वर्ष मिळाली नव्हती. प्रत्येक गावात असेल, प्रत्येक गटात असेल, प्रत्येक गणात असेल, ज्यांना ज्यांना एवढे वर्ष संधी मिळाली नव्हती, आता तुम्हाला ती संधी मिळाली. खुदी को कर बुलंद इतना. आता तो वक्त आहे, आता ती वेळ आहे, हीच ती वेळ आहे की काँग्रेस पक्ष हा तुम्ही कधी संपवू शकत नाही, लक्षात ठेवा. मी तुमच्या आमदारांना पण सांगते, हा काँग्रेस पक्ष काय माझ्यामुळे नाहीये. शिंदे साहेबांना पण माहिती आहे, काँग्रेस पक्ष कोणत्या एका व्यक्तीमुळे नसतो. हा काँग्रेस पक्ष ही विचारसरणी असते, हे तत्व असतात.
ही परंपरा असते, हे तुम्ही तुमचे संस्कार असतात. हे काँग्रेस पक्ष आहे. दुसऱ्या पक्षाला तत्व नाही, संस्कार नाही, काय नाही, म्हणून इकडे तिकडे उड्या मारतात. ज्यांना विचारसरणीच नाही ते कधी काँग्रेस पक्ष सोडून जाणार नाही. पण ज्यांच्यावर अडचण असेल, ज्यांना काही अजून गोष्टी पाहिजे असतील ते नक्की जातील. कारण का कॉम्प्रोमाइज करावा लागतो, तत्व मागे सोडावी लागतात, स्वतःच्या स्वार्थासाठी इथून तिथे तिथून इथे जावं लागतं. मला ह्याच्या पलीकडे दुसरं काही बोलायचं नाही आहे. पण तत्व ज्यांचे मजबूत आहेत, ज्यांची परंपरा, ज्यांचे संस्कार जमिनीशी निगडीत आहेत, जमिनीशी जुडले गेले आहेत, ते काँग्रेस पक्ष कधी सोडून जाणार नाही. कारण का काँग्रेस हा विचार आहे. आणि मी इथे उपस्थित प्रत्येक जणांच्या समोर नतमस्तक होते की तुम्ही मला किंवा शिंदे साहेबांना साथ दिली नाही, पण तुम्ही तुमच्या विचारसरणीला, लोकशाहीला, संविधानाला आणि महात्मा गांधींच्या विचारांना तुम्ही तगडा केला, तुम्ही त्यांना साथ दिली. काँग्रेस पक्षाने या देशाला स्वातंत्र्य दिलं. काँग्रेस पक्ष या देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी लढला. काँग्रेस पक्षाने या देशाला मजबूत केलं. आणि मोदींनी काय केलं? मोदींनी काय केलं? ऑपरेशन सिंदूरमध्ये ट्रम्प तात्यांच्या खाली झुकले आणि काय म्हणतात, झुकेगा नाही साला म्हणे. आओ, तुम्ही ट्रम्प तात्यांच्या समोर झुकलात. ज्या दिवशी तुम्ही ट्रम्पच्या समोर झुकलात त्या दिवशी तुम्ही माझ्या देशाला कमजोर केलं. कोण जबाबदार आहे ह्यासाठी मला सांगा. जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या तेव्हा पाकिस्तान इंदिरा गांधी समोर सरेंडर झालेलं आणि निक्सन जे अमेरिकेचे